आपण सगळेच दिवसभर इंटरनेट वापरतो, नाही का? पण कधी असा विचार केला आहे का की याचा आपल्या पाण्यावर आणि विजेवर काय परिणाम होतो? सध्या भारतात डेटा सेंटर्स नावाचा एक नवीन उद्योग खूप वेगाने वाढतोय. गुगल, मेटासारख्या कंपन्या तर आहेतच, पण आता रिलायन्स आणि टाटासुद्धा यात मोठी गुंतवणूक करत आहेत. पण या डिजिटल प्रगतीची एक छुपी किंमत आहे, जी थेट आपल्या पाणी आणि वीज यांसारख्या मूलभूत गरजांवर परिणाम करते. हो, मला माहितीये, हा प्रश्न ऐकायलाच विचित्र वाटतो. इंटरनेट म्हणजे स्क्रीनवर दिसणारी गोष्ट, त्याचा पाण्याच्या टंचाईशी आणि लाईटच्या बिलाशी काय संबंध? पण गंमत म्हणजे आपण पाठवलेला प्रत्येक मेसेज, पाहिलेला प्रत्येक व्हिडिओ, या सगळ्यामागे प्रचंड ऊर्जा आणि पाणी खर्च होत असतं. चला तर मग हाच अदृश्य संबंध आज आपण समजून घेऊया. एकदम सोप्या भाषेत सांगायचं तर डेटा सेंटर म्हणजे इंटरनेटची इंजिन रूम. आता बघा, आपण जे फोटो ऑनलाईन टाकतो किंवा व्हिडिओ बघतो किंवा हल्ली तर चॅटजीपीटीला काहीही विचारतो, हा सगळा डेटा जातो कुठे? तर तो जातो या मोठमोठ्या सर्व्हर्समध्ये, जे या डेटा सेंटर्समध्ये ठेवलेले असतात. म्हणजे क्लाउड, AI, online shopping या सगळ्याचा खरा आधार ही डेटा सेंटर्सच आहेत.
बरं, मग एक प्रश्न साहजिकच येतो की या सगळ्या मोठमोठ्या कंपन्यांना डेटा सेंटर उघडण्यासाठी आपला भारतच का हवाय? यामागे ना काही भन्नाट कारणं आहेत. चला बघूया.
याचं सगळ्यात मोठं कारण आहे हे आकडे. जरा विचार करा, जगात जेवढा डेटा तयार होतो ना, त्यातला तब्बल 20% डेटा भारतात तयार होतो. पण, आणि इथेच खरी गंमत आहे, तो सगळा डेटा साठवायला आपल्याकडे जागा आहे फक्त 3%. म्हणजे केवढी मोठी तफावत आहे बघा. आणि कंपन्यांसाठीच हीच तर एक मोठी संधी आहे. म्हणूनच 2028पर्यंत भारत जगातला सर्वाधिक डेटा वापरणारा देश बनेल असा अंदाज आहे. दुसरा कारण अगदी सरळ आहे, पैसा. बघा, अमेरिका किंवा जपानसारख्या देशांपेक्षा भारतात डेटा सेंटर बनवणं खूपच स्वस्त पडतं. आणि यातला एक मोठा फॅक्टर आहे आपली वीज, जी तुलनेने स्वस्त आहे. त्यामुळे कंपन्यांचा थेट आर्थिक फायदा होतो.
आणि तिसरं कारण म्हणजे आपण स्वतः. आपण भारतीय लोक टेक्नॉलॉजी वापरायला कधीच मागे नसतो. चॅट जीपीटीसारखे AI tools वापरण्यात तर आपण जगात दुसऱ्या नंबरवर आहोत. आणि ह्या सगळ्याला सरकारचाही पाठिंबा आहे. सरकारनेच सांगितलंय की भारतीयांचा डेटा भारतातच राहिला पाहिजे. त्यामुळे या इंडस्ट्रीला आणखीनच बळ मिळालंय.
इथपर्यंत सगळं छान वाटतंय, नाही का? प्रगती, विकास, गुंतवणूक. पण थांबा, इथेच कहाणीत एक ट्विस्ट आहे. हा सगळा विकास वरवर जरी चांगला दिसत असला तरी त्यासाठी एक खूप मोठी किंमत मोजावी लागण्याची शक्यता आहे. आणि ती किंमत आहे आपल्या नैसर्गिक साधनसंपत्तीची.
यातली सगळ्यात पहिली आणि गंभीर समस्या आहे पाणी.
हे जे मोठे मोठे सर्व्हर्स दिवसरात्र चालतात ना, ते प्रचंड गरम होतात आणि त्यांना थंड ठेवण्यासाठी लागतं खूप सारं पाणी. ही गोष्ट समजून घेण्यासाठी आधी ही आकडेवारी बघा. जगातली 18% लोकसंख्या आपल्या भारतात राहते, पण जगातल्या एकूण पाण्यापैकी आपल्या वाट्याला येतं फक्त 4% पाणी. म्हणजे काय, तर हे डेटा सेंटर्स येण्याआधीपासूनच आपल्याकडे पाण्याची टंचाई आहे. आता विचार करा, या आधीच कमी असलेल्या पाण्यावर आणखी किती मोठा ताण येणार आहे. एका अंदाजानुसार 2025 पर्यंत हे डेटा सेंटर्स तब्बल 150 अब्ज लिटर पाणी वापरतील. आणि हे ऐकून तर धक्काच बसेल, पुढच्या फक्त 5 वर्षात म्हणजे 2030 पर्यंत हा आकडा दुप्पट होऊन थेट 358 अब्ज लिटरवर जाईल. केवढा मोठा आकडा आहे हा!
आणि सगळ्यात काळजीची गोष्ट काय माहितीये? हे पाणी पिणारे राक्षस उभे राहतायत अशा शहरांमध्ये, मुंबई, हैदराबाद, चेन्नई, बेंगलुरू, जिथे लोकांना प्यायला पाणी मिळवण्यासाठी आधीच संघर्ष करावा लागतो. म्हणूनच तर विशाखापट्टणममध्ये जेव्हा गुगलने डेटा सेंटर उघडायचं ठरवलं, तेव्हा तिथल्या लोकांनी त्याला विरोध केला. त्यांची भीती अगदीच योग्य आहे.
बरं, गोष्ट फक्त पाण्याची नाहीये. या डेटा सेंटर्सची दुसरी मोठी भूक आहे विजेची. आणि हे आव्हानसुद्धा पाण्याइतकंच मोठं आहे. एका आंतरराष्ट्रीय संस्थेचा अंदाज आहे की हे डेटा सेंटर्स आपल्या देशाच्या एकूण वीज वापरापैकी 1 ते 2% वीज वापरू शकतात. आता 1-2% ऐकायला खूप कमी वाटतं, नाही का? पण याचा अर्थ असा होतो की अनेक लहान शहरांना जेवढी वीज लागते ना, तेवढी वीज फक्त हे काही डेटा सेंटर्स वापरणार आहेत. मग प्रश्न उभा राहतो की एवढी जास्तीची वीज आणायची कुठून? आणि जर ही विजेची भूक भागवण्यासाठी आपण पुन्हा कोळसा जाळायला लागलो तर? तर मग काय, एका बाजूला डिजिटल इंडिया पुढे जाईल आणि दुसऱ्या बाजूला पर्यावरणात फक्त काळा धूर पसरेल. मग आपण जे बोलतो की कार्बन उत्सर्जन कमी करायचंय, ते सगळं बोलणंच राहील. मग आता प्रश्न पडतो की करायचं काय? टेक्नॉलॉजी नको म्हणून विकास थांबवायचा? नाही, अर्थातच नाही. पण मग ह्या तंत्रज्ञानाचा प्रगतीचा आणि पर्यावरणाचा समतोल साधायचा कसा? हाच तर आपल्या सगळ्यांसमोरचा खरा प्रश्न आहे. पण चांगली गोष्ट ही आहे की यावर उपाय आहेत आणि ते शक्य आहेत. तज्ज्ञ सांगतात की कंपन्यांनी थोडी जबाबदारी दाखवली पाहिजे, जसं की पिण्याच्या पाण्याऐवजी प्रक्रिया केलेलं सांडपाणी वापरावं किंवा अशी टेक्नॉलॉजी वापरावी जिथे थंड करायला पाणी लागतच नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोळशाची वीज नाही तर सौरऊर्जा किंवा पवनऊर्जा वापरावी.
तर शेवटी प्रश्न हाच आहे, भारताला डिजिटल सुपरपॉवर व्हायचंय हे नक्की, पण त्यासाठी आपण आपल्या पाणी आणि विजेसारख्या गोष्टींचा बळी देणार का? ही जी तंत्रज्ञानाची शर्यत आहे, त्यात प्रगती आणि पर्यावरण या दोन्हींचा हात धरून भारत पुढे कसा जाणार हे पाहणं महत्त्वाचं.